मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला कटोरीचा साईड पार्ट वाढवायचा असतो. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला, त्यामुळे म्हटलं चला आज अस्तरवरती आपण कशा पद्धतीने कटोरीचा साईड पार्ट वाढवायचा असतो हे क्लिअरली दाखवूया. एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला पेपरवरती दाखवलं होतं की आपण कशा पद्धतीने कटोरीचा साईड पार्ट वाढवत असतो. तर चला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते कटोरीचा साईड पार्ट आपण कशा पद्धतीने वाढवायचा असतो. तर बघा, इथे मी कटोरीचा साईड पार्ट आहे तसा आखून घेतलेला आहे. आता बघा, इथून आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत पाव ते अर्धा इंच हा भाग वाढवायचा असतो. कटोरी वाढवताना आपण कटोरीचा भाग वाढवत असतो, सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटोरीचा साईड पार्टचा सुद्धा भाग अस्तरवरती वाढवायचा असतो, जेणेकरून आपल्याला कटोरी आणि साईड पार्ट जोडताना मार्जिन कमी पडू नये, त्यासाठी आपल्याला साईड पार्ट सुद्धा वाढवून घ्यायचा असतो. आलं लक्षात? जशी आपण कटोरी वाढवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटोरीचा साईड पार्ट सुद्धा अस्तरवरती वाढवायचा असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.